अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस जीवनात अडचणी, प्रॉब्लेम्स येत असतात. त्याच्यातून मार्ग कसा मिळावा, त्याच्यातून बाहेर कसं पडावं हे प्रत्येकाच्या डोक्यात विचार असतात. तर त्याचप्रमाणे आपल्याला आता जीवनात अशा काही अडचणी येत असतात, तर त्याच्यातून मार्ग कसा निघावा, नेमकी काय सेवा करावी, नेमकं काय त्याच्यावर काय उपाय करावा, हे बरेचशा ताईंना दादांना याच्यामध्ये म्हणजे अडचणी येत असतात. तर त्याच्यातून आपल्याला आता बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा आहेत की ताई आम्हाला स्वामींची लवकर प्रचिती यावी, स्वामी महाराजांचा लवकर अनुभव यावा, किंवा आम्ही बोललेल्या सेवा म्हणजे आम्ही बोललेल्या जे काही इच्छा आहेत त्या लवकर पूर्ण व्हाव्या, त्याच्यासाठी अशी कोणती सेवा सांगा जेणेकरून लवकरात लवकर आम्हाला फरक पडावा. तर आजचा व्हिडिओ खास त्याच्यासाठीच आहे. तर बघा, तुमच्या मनातील तुम्हाला जर मार्ग खूप अडचणीत असाल, खूप संकटात असाल, कोणत्या गोष्टीवर तुम्हाला मार्ग मिळत नसेल, काय करावं काय सुचत नसेल, तर तुम्ही एक मी आज सेवा सांगणार आहे. तर ती सेवा जर तुम्ही मनोभावातून जर केली तर ती सेवा नक्की तुमची पूर्ण होणार म्हणजे होणार, तुम्हाला त्याची प्रचिती नक्कीच येणार. तर ती सेवा कोणती आहे? तर ती सेवा म्हणजे स्वामी महाराजांच्या 108 आरत्या. आता बघा, स्वामी महाराजांच्या 108 आरत्या म्हणजे कशा? तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या मागे कितीही संकट असो, कितीही प्रॉब्लेम असो, कोणत्याही अडचणीबाबत असो, ती तुम्हाला स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊन नारळ, खडीसाखर आणि फूल घेऊन जायचं आहे. आणि तिथं स्वामी महाराजांच्या केंद्रात गेल्यानंतर त्यांच्या चरण समोर असं बसून तुम्हाला ते नारळ, खडीसाखर आणि फूल ठेवायचं आहे. आणि तुमच्या मनातील इच्छा स्वामी महाराजांना सांगायची की तुमच्या जीवनात किती संकट आहेत, किती अडचणी आहेत, काय आहे, ते सर्व काही तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि ह्या अडचणी तुम्ही स्वामी महाराजांना एकदम मनातून एकदम आतुरतेने जर सांगितल्या तर त्याच्यावर उपाय हा स्वामी महाराज नक्कीच काढतात. तर केंद्रात गेल्यानंतर तुम्ही बघा, ज्यावेळेस आपण आपल्या मनातील जी अडचण आहे ती व्यक्तीला रडून सांगत असतो, पण काही व्यक्ती आपल्याकडून रडून ऐकतात आणि इतरांना हसून सांगतात. पण त्यापेक्षाही जर तुमच्या मनातील जर इच्छा तुम्ही म्हणजे अडचण जर तुम्ही स्वामी महाराजांना सांगितली तर स्वामी महाराज नक्कीच त्याच्यावर ती काही ना काही उपाय तुम्हाला मार्ग देतीलच. तर असं तुम्हाला केंद्रात हा उपाय करायचा आहे. आणि नंतर जर तुमच्याजवळ जर केंद्र मठ जर असेल तर तुम्हाला तुमच्या गावात केंद्र मठ जर असेल तर तुम्हाला दररोज तिथं आरतीला हजर राहायची आहे. बघा, सकाळी आरती असते, संध्याकाळी आरती असते. तुम्हाला जर दोन्ही टायमिंगला आरतीला जाणं जर शक्य असेल तर तुम्ही दोन्ही टायमिंगला आरतीला जायचे. आणि स्वामी महाराजांना श्रीफळ ठेवताना तिथं स्वामी महाराजांना संकल्प करताना तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे की मी ह्या 108 आरत्या तुमच्या निर्विघ्नपणे पणे करेल, पण माझ्या आयुष्यातील जे काही अडचणी आहे, जे काही संकट आहे ते नाहीसे होऊ द्या. मला पुढे काय करावं याच्यावर मार्ग तुम्ही दाखवा, असं स्वामी महाराजांना तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ते श्रीफळ नारळ तिथं ठेवून यायचं आहे. आणि नंतर मग तुम्हाला सकाळी संध्याकाळी ज्यावेळेस जमेल त्यावेळेस स्वामी महाराजांच्या मठामध्ये आरतीच्या टायमिंगला हजर राहायचं आहे आणि तिथे स्वामी महाराजांच्या आरतीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. या जर तुम्ही 108 आरत्या पूर्ण करायच्या आतच तुम्हाला लवकरात लवकर फरक जाणून येईल. बघा, 108 आरतीच काय, जर तुम्ही जर एकदम मनातून आतुरतेने जर स्वामी महाराजांना तुम्ही जर तुमच्या अडचणी सांगितल्या तर तुमच्या 3 दिवसात सुद्धा त्या इच्छा पूर्ण होतात किंवा टाईम लागेल पण हळूहळू तुमच्या त्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करतात म्हणजे करतातच. फक्त आपला विश्वास आणि आपली श्रद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे. जर अशा जर तुम्ही या सेवा जर केल्या तर तुमच्या जीवनात कितीही मोठं संकट असो, कितीही मोठी अडचण असो, कोणत्या गोष्टीचा जर मार्ग मिळत नसेल तर अडचण तुमची नाहीशी होणार, मार्ग तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच, तेही स्वामी महाराजांच्या कृपेने. तर ही सेवा तुम्ही कोणत्याही दिवशीपासून सुरू करू शकतात. तुम्ही गुरुवारी मठात जाऊन ही या सेवेचा संकल्प करू शकतात किंवा कधीही तुम्ही ज्यावेळेस तुमच्यापुढे हा व्हिडिओ येईल त्यावेळेससुद्धा तुम्ही ही सेवा, हा संकल्प स्वामी महाराजांसमोर जाऊन करू शकतात आणि या सेवेला सुरू करू शकतात. बघा, तुम्हाला जर या सेवेचा अनुभव जर छान जर आला तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला या सेवेने काय फरक पडला. मनोभावातून जर तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला या सेवेचं फळ स्वामी महाराज देतात म्हणजे देतातच. फक्त विश्वास ठेवायचा, वेळ लागेल पण सर्व काही स्वामी महाराज ठीक करतात. तर असा होता आजचा स्वामी महाराजांचा व्हिडिओ. तुम्ही नक्की स्वामी महाराजांच्या 108 आरत्या करून बघा. कितीही मोठा संकट असो, कितीही मोठी अडचण असो, ती अडचण तुमची नाहीशी होणार आणि तुम्हाला स्वामी महाराज प्रत्यक्ष मार्ग दाखवणार. कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुम्हाला स्वामी महाराज त्या अडचणीतून बाहेर काढतील आणि मार्गही दाखवतील. तर वेळ लागेल पण सर्व काही स्वामींच्या कृपेने ठीक होणारच. तर आजचा व्हिडिओ असा होता. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.